पहा, फळ्यावर वाक्य अगोदर आपण वाचूयात. वाचल्यानंतर थोडं विचार करूयात की वाक्य कोणत्या काळातील आहेत. बघा, ते प्रयत्न करत आहेत. या वाक्याच्या शेवटी शब्द काय आहे? आहेत आहे. आहेत म्हणलं की हे वाक्य वर्तमान काळातील आहे, एवढं नक्की आहे. आहेत हे वर्तमान काळातील सहाय्यकारी क्रियापद, हे वर्तमान काळातील वाक्य आहे. पण साध्या वर्तमान काळातील आहे का पूर्ण वर्तमान काळातील आहे का चालू वर्तमान काळातील आहे? पहा, ते प्रयत्न करत, रत, त नंतर आहे असेल, त नंतर आहेत असेल तर हे वाक्य चालू वर्तमान काळातील आहे समजून घ्यायचं. त नंतर आहेत, करत, प्रयत्न करत, मी आता शिकवत आहे, शिकवत, वत, त नंतर जर आहे असेल तर हे वाक्य चालू वर्तमान काळातील आहे हे समजून घ्यायचं. प्रेझेंट कंटिन्युअस टेन्स म्हणतात इंग्रजीमध्ये. काय म्हणतात त्याला? Present continuous tense. आता आपण काय करू, या वाक्यातील प्रत्येक शब्दाला क्रम देऊ. ते नंबर एक, प्रयत्न करत नंबर दोन, आहेत नंबर तीन. इंग्रजी वाक्य कसं करायचंय? एक नंबरचा क्रम तो एक नंबरला घ्यायचा, कारण तो कर्ता असतो. इंग्रजी वाक्यात देखील एक नंबरला कर्ताच येतो. त्यानंतर काय येणार आहे? इंग्रजी वाक्यात एक नंबरचं झाल्यानंतर मराठी वाक्यातील सगळ्यात शेवटचा शब्द एक नंबरच्या खाली येणार आहे. सगळ्यात शेवटचा शब्द काय असतो? तो मूळ क्रियापद असतो किंवा सहाय्यकारी क्रियापद असतो. आहेत हे सहाय्यकारी क्रियापद आहे. प्रयत्न करत हे मूळ क्रियापद आहे. इथं हे मूळ क्रियापद आहे आणि हे सहाय्यकारी क्रियापद आहे. एक नंबर झाल्यानंतर डायरेक्ट शेवटचा शब्द घ्यायचा आणि राहिला नंबर दोन. आता बघा, तेला दे, T H E Y they म्हणजे ते. त्यानंतर आहेतला काय येणार आहे? चालू वर्तमान काळामध्ये आहेसाठी आणि आहेत साठी, आहेसाठी एम, आहेसाठी इज आणि आहेत साठी R, A R E R म्हणजे आहेत. आर हे केव्हा येते? चालू वर्तमान काळामध्ये. चालू वर्तमान काळामध्ये आहेत, आहेत साठी आर. They are प्रयत्न करणे, टी आर वाय ट्राय म्हणजे प्रयत्न करणे, हे मूळ क्रियापद आहे. टी आर वाय ट्राय म्हणजे प्रयत्न करणे, पण चालू काळामध्ये आर आलेलं आहे, आर आलेला आहे. आर हे सहाय्यकारी क्रियापद, आर आलं तर मूळ क्रियापदाला I N G प्रत्यय लागतो. Trying, ing, I N G ing प्रत्यय केव्हा लागतो? चालू काळामध्ये.
तेला दे, आहेतला आर, प्रयत्न करतला ट्राईंग, प्रयत्न करत याला ट्राईंग येणार आहे. T R Y T R Y try म्हणजे प्रयत्न करणे, हे मूळ क्रियापद आहे आणि हिला मूळ क्रियापदाला I N G प्रत्यय लागलेला आहे कारण हे चालू काळातील वाक्य आहे. They are trying. ती बोलत आहे हे वाक्य चालू वर्तमान काळातील आहे. का तर आहे हा शब्द वर्तमान काळातील आहे. आहे हे सहाय्यकारी क्रियापद आहे, याला इंग्रजीमध्ये हेल्पिंग व्हर्ब म्हणतात. आणि त नंतर आहे आहे बोलत, त नंतर आहे आहे म्हणजे चालू वर्तमान काळातील वाक्य, प्रेझेंट कंटिन्युअस टेन्स. आता बघा, तीला एक, बोलतला नंबर दोन, आहेला नंबर तीन, एक, तीन आणि दोन. नंबर एक झाल्यानंतर डायरेक्ट या वाक्यातील शेवटचा शब्द घ्यायचा आणि त्यानंतर उलट क्रमाने यायचं. तिला शी, एस एच ई शी म्हणजे ती, आहेला इथं इज येणार आहे, I S is. चालू वर्तमान काळामध्ये एकवचनी कर्ता असेल तर आहेसाठी is, I स्वतःसाठी एम, फक्त स्वतःसाठी एम, ए एम एम म्हणजे आहे, आणि बाकी सगळ्या एकवचनी कर्त्यासाठी इज, आहेच साठी आर. सी is बोलतला talking, T A L K talk हे मूळ क्रियापद आहे. T A L K talk म्हणजे बोलणे हे मूळ क्रियापद आहे, पण हे चालू काळातील आहे. चालू जर असेल मूळ क्रियापदाला I N G प्रत्यय लागतो. इज हे सहाय्यकारी क्रियापद, इज आलं तर मूळ क्रियापदाला I N G प्रत्यय लागतो. आहेला इज, तिला शी, आहेला इज, बोलत, बोलत, लत म्हणजे talking, T A L K I N G talking, she is talking. पहा, पाऊस पडत होता, पाऊस पडत आहे. वाक्य नीट वाचा आणि त्यावर विचार करा. या वाक्यातील सगळ्यात शेवटचा शब्द कोणता आहे पहा, पाऊस पडत, पाऊस पडत सेम आहे, पण या वाक्याच्या शेवटी होता आहे. होता, होती, होते तर हे भूतकाळातील वाक्य आहे. आहे हे वर्तमान काळातील वाक्य आहे. आहे म्हणलं वर्तमान काळ, होता, होती, होते भूतकाळ, म्हणजे हे भूतकाळातील आहे आणि हे वर्तमान काळातील आहे. पण साध्या भूतकाळातील, पूर्ण भूतकाळातील, चालू भूतकाळातील, मग ते आपण समजून घ्यायचंय. पाऊस पडत, त त नंतर होता आहे म्हणजे हे चालू भूतकाळातील वाक्य आहे. त नंतर होता, इथं त नंतर आहे चालू वर्तमान काळातील वाक्य, चालू भूतकाळातील वाक्य, चालू वर्तमान काळातील वाक्य. पाऊस पडत होता. एक नंबरला काय घ्यायचंय? इट घ्यायचं आहे. I T it हे केव्हा वापरतात? प्राण्यांसाठी, पक्ष्यांसाठी, लहान मुलांसाठी, निर्जीव वस्तूसाठी इट वापरतात. इथं पावसासाठी देखील इट वापरायचं, the rain नाही, it. It इथं होतासाठी वाज येणार आहे. It was, it was. पाऊस पडत, पाऊस पडत. R A I N rain म्हणजे पाऊस, R A I N rain म्हणजे पाऊस पडत आहे. त मग याला I N G प्रत्यय लागणार, रेनिंग. बघा इथं वाज आलं तर I N G Pratyaya. Raining म्हणजे पडत आहे, पडत होता. It was raining, पाऊस पडत आहे. इथं देखील इट घ्यायचं आहे. इट इथं वाज आलेलं आहे, कशासाठी आलेलं आहे? होतासाठी. होता होतीसाठी वाज, होतेसाठी वेर, आणि आहेसाठी एम, आहेसाठी इज, आहेसाठी आर. इथं आहेसाठी इज येणार आहे. It is पाऊस पडत, पाऊस पडत. R A I N rain हे मूळ क्रियापद आहे. आर ए एन रेन आणि याला रेनिंग म्हणजे मूळ क्रियापदाला I N G प्रत्यय लागतो. पाऊस पडत, it is raining म्हणजे पाऊस पडत आहे. It was raining, पाऊस पडत होता. पहा, तिने त्याला चिडवलं. वाक्य वाचा आणि थोडा विचार करा की वाक्य कोणत्या काळातील आहे. बघा, तिने त्याला चिडवलं या वाक्याच्या शेवटी काय आहे पहा. वाक्याच्या शेवटी हे क्रियापद आहे. क्रियापदाचे शेवटचे अक्षर जर ल असेल तर हे वाक्य साध्या भूतकाळातील आहे समजून घ्यायचं. क्रियापदाचे शेवटचे अक्षर ल पाहिजे साध्या भूतकाळातील. साध्या भूतकाळातील होकारार्थी वाक्य असेल तर क्रियापदाचे दुसरे रूप वापरतात. आता तिने नंबर एक, त्याला नंबर दोन, चिडवलं नंबर तीन. एक, तीन आणि दोन या क्रमाने या मराठी वाक्यातले शब्द घ्यायचे आहेत. एक नंबरला तिने, तिनेला शी, एस एच शी म्हणजे ती, तिने. तीन नंबरला काय आहे? चिडवलं. चिडवण्याची क्रिया झालेली आहे. साध्या भूतकाळातील वाक्य आहे. सिंपल पास्ट टेन्स. इंग्रजीमध्ये काय म्हणतात? Simple past tense.
सिंपल पास्ट टेन्समध्ये क्रियापदाचे दुसरे रूप चिडवलं. T E A S E tease म्हणजे चिडवणे, याला ईडी प्रत्यय, तर ड येणार आहे डी. टीज्ड म्हणजे हे क्रियापदाचे दुसरे रूप आहे. T E S E tease म्हणजे चिडवणे, टीज्ड म्हणजे चिडवले, चिडवलं. शी टीज्ड त्याला him, H I M him म्हणजे त्याला. बघा, तिनेला शी चिडवलं, चिडवण्याची क्रिया झालेली आहे. टीज्ड त्याला हिम, शी टीज्ड हिम. पहा, तिने त्याला फोन केला, फोन केला हे पूर्ण आहे बरं का. तिने, तिने नंबर एक, त्याला नंबर दोन, फोन केला नंबर तीन. क्रियापदाचे शेवटचे अक्षर ला आहे. जर क्रियापदाचे शेवटचे अक्षर ल, ला, ली, ले, लो जर असेल तर ते वाक्य साध्या भूतकाळातील आहे समजून घ्यायचं. साध्या भूतकाळातील होकारार्थी वाक्य. जर साध्या भूतकाळातील होकारार्थी वाक्य असेल तर क्रियापदाचे दुसरे रूप वापरतात. साध्या भूतकाळातील प्रश्नार्थक वाक्यासाठी आणि नकारार्थी वाक्यासाठी क्रियापदाचे पहिलेच रूप येतो, कारण डीड हे सहाय्यकारी क्रियापद वापरलेला असतो. डीड आलं क्रियापदाचे पहिले रूप. होकारार्थी वाक्यासाठी क्रियापदाचे दुसरे रूप साध्या भूतकाळामध्ये, सिंपल पास्ट टेन्स. तिने त्याला फोन केला. आता एक नंबरला नंबर एक घ्यायचं, एक नंतर डायरेक्ट शेवटचा शब्द घ्यायचा नंबर तीन आणि नंबर दोन. तिनेला she, S H E she झालं. फोन केला, C A double L call म्हणजे बोलावणे, बो बोलावणे, कॉल करणे. C A double L call आणि याला ईडी प्रत्यय लागणार आहे. हे क्रियापदाचे दुसरे रूप आहे. C A double L call हे मूळ रूप आहे. C A double L call याला ईडी प्रत्यय लागलेला आहे, कारण हे साध्या भूतकाळातील होकारार्थी वाक्य आहे, म्हणून ईडी प्रत्यय म्हणजे क्रियापदाचे दुसरे रूप. शी कॉल्ड त्याला him, H I M him म्हणजे त्याला. तिनेला शी फोन केला करण्याची क्रिया झालेली आहे म्हणून ईडी प्रत्यय. कॉल्ड त्याला हिम, शी कॉल्ड हिम. पहा, माझे केस ओले आहेत, आज गरम आहे. बघा, माझे केस माय हेअर, H A I R hair म्हणजे केस. बघा, केस भरपूर असतात म्हणून हेअर्स म्हणायचं नाही, हेअर हेअरच आहे. माय हेअर. आता माझी आई, माझे बाबा, माझी शाळा, माझे गाव, मग असं my my school, my mother, my father असं घ्यायचं. माझे केसला माय हेअर, आहेतला is, I S is, my hair is, ओलेला wet, W E T wet म्हणजे ओले. बघा, नंबर एक, नंबर तीन आणि नंबर दोन. ह्याला तुम्ही नंबर टाकून नंबर एक, नंबर दोन आणि नंबर तीन. नंबर एक घ्यायचं, त्यानंतर डायरेक्ट शेवटचा शब्द घ्यायचा आणि राहिला नंबर दोन. एक, तीन, दोन. माझे केसला माय हेअर, आहेतला is, ओलेला wet. My hair is wet. आज गरम आहे. It, it आहेला is, it is. गरमला hot, H O T hot. आजला today, T O D A Y today म्हणजे आज, टुमारो म्हणजे उद्या, येस्टरडे म्हणजे काल. Today, tomorrow, yesterday. It is hot today. गरमला hot, H O T hot म्हणजे गरम, I S is म्हणजे आहे, T O D Y T O D A Y today म्हणजे आज. It is hot today. It is hot today. My hair is wet. महत्वाचं आहे, आज गरम आहे, पाऊस पडत आहे, महत्वाचं आहे, यासाठी इट हे सहाय्यकारी क्रियापद. I T it, it करता, व्हेरी सॉरी, सहाय्यकारी क्रियापद नाही, इट करता घ्यायचे, इट करता आहे. It is, it is महत्वाचं important. I M P O R T A N T important म्हणजे महत्वाचं. It is important, it is important. ती एकटी आली. बघा, या वाक्याच्या शेवटी आली क्रियापदाचे शेवटचे अक्षर काय आहे? ली आहे. ल ला ली ले लो जर असेल साध्या भूतकाळातील वाक्य आहे समजून घ्यायचं. साध्या भूतकाळातील होकारार्थी वाक्य असेल तर क्रियापदाचे दुसरे रूप. आता तीला नंबर एक, एकटीला नंबर दोन, आली नंबर तीन. एक तीन दोन, एक तीन आणि दोन. एकला ती, तीला शी, एस एच ई शी म्हणजे ती. आणि आता आलीला came, C A M E came.
शी केम एकटीला alone, A L O N E, alone म्हणजे एकटा, एकटी. हे क्रियापदाचे दुसरे रूप आहे. C O M E come हे क्रियापदाचे मूळ रूप आहे. Come, came, come, comes, coming ही क्रियापदाची रूपे आहेत. C A M E came म्हणजे आली, आली, आलीला केम म्हणायचं. She came alone, alone एकटी. She came alone. It is important. She came alone. तर मी सहाय्यकारी क्रियापद म्हणले होते, सॉरी, कर्ता आहे. इट कर्ता आहे. इज हे सहाय्यकारी क्रियापद आहे. सहाय्यकारी क्रियापद इंग्रजीमध्ये याला हेल्पिंग व्हर्ब म्हणतात.